राजुर गणपती चौफुली येथे दुचाकी व कंटेनर भीषण अपघात. अपघाताचे थरारक दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. राजूर गणपती चौफुली येथे घडला अपघात. कंटेनरची दुचाकीला धडक बसल्यानंतर दुचाकी स्वार फेकला. सदरील मालवाहू कंटेनर भोकरदनकडून जालन्याच्या दिशेने येत होता. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र दुचाकी स्वार जखमी होऊन टपरीचं मोठं नुकसान. आज दिनांक 26 गुरुवारी रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास झाला. दुचाकी स्वाराला चुकवण्याच्या नादात एक मालवाहू कंटेनर दुचाकीला धडक देत थेट टपरीमध्ये घुसल्याची घटना समोर आली. अपघाताचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. भोकरदनच्या दिशेने जालना शहराकडे एक मालवाहू कंटेनर येत होता. त्यावेळी टेंभुर्णीच्या दिशेने येणारा दुचाकीस्वार या चौकात आला. त्यावेळी त्याला चुकवण्याच्या नादात या कंटेनरवरील चालकाचे नियंत्रण सुटलं आणि दुचाकीस्वाराला धडक देत हा कंटेनर थेट टपरीत घुसला. यामध्ये दुचाकीस्वार हा जखमी झाला आहे. दरम्यान पहाटेच्या वेळी हा अपघात झाल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या टपरीचं मोठं नुकसान झालं आहे.